Once more. ठीक आहे, एक शेर आठवा त्या अगोदर. हा, ते परवा परवा मी गेलो होतो इमानदारीच्या एका शाळेमध्ये, मास्तरांनी पोराला प्रश्न विचारला. सर जे हमारे मुस्लिम नेते, मास्तरांनी पोराला प्रश्न विचारला, म्हणे सांग. ते म्हणे काय सर? येथून नांदेड पन्नास किलोमीटर तर माझं वय किती म्हणे. आता एका प्रश्न झाला, येथून नांदेड पन्नास किलोमीटर तर माझं वय किती आहे का कोणी सांगा? मदन भाऊ, मास्तरांनी विद्यार्थ्याला प्रश्न विचारला, येथून नांदेड पन्नास किलोमीटर तर माझं वय किती? काय सांगा आता? ते बोलले तापलो तापलो होतं. सर म्हणे मी सांगू? म्हणे सांग. सर म्हणे तुमचं वय पंचवीस असायला पाहिजे म्हणे. ते म्हणे कसं काय? सर म्हणे माझा एक भाऊ आहे, ते फुल मॅड आहे, त्याचं वर्ष पन्नास वर्ष आहे म्हणे. हाफ मॅड म्हणे किती आहे? हा हा मी परवा परवा भाषणाला गेलो, येथे मान लावले बरेच दिवसांनी. हात वर करा, मान लावले आहे का हिंमत? मग आहे का? दाखवा ना हिंमत. प्यार क्या तो डरना क्या था, हा असला की खरं का? दारू पिणारे किती आहेत? लय आगाव ताई, काय सांगा. परवा मी का जयंतीला गेलो, भाषण होतं माझं, अगोदर गेलो, जयंती सुरू, माझ्या बहिणी पांढऱ्या शुभ्र साड्या घालून सब पुढे जयंती गेली, चौकात निळी लावून एकलंच बोंब राहिलं, बजाव बजाव बजाव, कोणीच नाही, एकलंच बोंब राहिलं चौकात. सगळे लोक गेले, जयंती पार पुढे. मी तिथं पोहोचलो, सहज विचार, भाऊ म्हणे काय जयंती तर निघून गेली की. ते म्हणे काय झालं दादासाहेब, पुढच्या वर्षी ते येईल. मी विनंती करतो बंधू आणि भगिनींना, एक लक्षात घ्या, एका कार्यकर्त्यांनी सांगितलं, झेंडा कोणताही हातात घ्या, दंडा मात्र आमचा ठेवा. काय म्हटलं? कोणाही पक्षात घ्या, काँग्रेसचा झेंडा हातात घ्या, भाजपचा घ्या, शिवसेनेचा घ्या, राष्ट्रवादीचा घ्या, दंडा मात्र आमचाच असला आमचाच असला पाहिजे. लाज वाटायला पाहिजे. कोण दंडाला ओळखीत मदन भाऊ? दंडा सालाचा असला काय, दंडा बाबळाचा असला काय, दंडा बेसरमाचा असला काय, दंड्याला कोण विचारतात? झेंड्यालाच विचारतात ना. बरोबर आहे? बरोबर आहे ना? म्हणून बाबासाहेबांच्या अवलादीनो, झेंडा हातात कोणता असला तरी चालेल, आम्हाला अठराशे बसून जर द्यायची नसेल, हातात फक्त झेंडा बाबासाहेबांचा घ्या, हे सांगण्यासाठी दादासाहेब शेळके आहे. आणि म्हणून धरतो कुणाचाही झेंडा हातात नाही स्वाभिमानी झिरो. धरतो झेंडा कोणाच्याही हातात नाही स्वाभिमानी झिरो. घड्यांना कुठेही तपासून बघा, निघेल क्रॉसिंगचं बियाणं. ज्यांनी अरे ज्यांनी केले अन्याय रे, धरतील त्याच्याच पाय रे, स्वतःच घर भरण्या घालती स्वतःची आहे रे, निळ्या रंगात लपलं. आठवले नावाचं जातीवादी बेनर, भडव्याला कुठेही तपासून बघा निघेल कोणाचं बियाणं. म्हणून बंधू आणि भगिनींनो, चालेल भिकारी झाले तरी चालेल, परंतु आपण बाबासाहेबांचा झेंडा सोडू नये. बाबासाहेबांच्या अवलाद असाल, कोणालाही काही म्हणा, मला काही घेणं नाही. मतदान फक्त आपल्या माणसालाच गेलं पाहिजे. कारण हा दादासाहेब शेळके सतरा वर्षापासून सांगतो, या देशात संघटना नाही, मीच माझं जगलं, जगेल तर समाजासाठी, मरेल तर समाजासाठी. ज्या दिवशी हा दादासाहेब राजकारण करेल त्या दिवशी मी एका बापाचा नाही तर बारा बापाचा असेल, हे आपण सगळ्या लक्षात घ्या. म्हणून त्या पोटतिडकीने सांगतो आणि एवढी विनंती करतो, आपल्यासाठी रात्री नाही दिवस वैऱ्याचा आहे. माझ्या बहिणीनो, बाबासाहेबांच्या अवलादीनं तुमचं कोण आहे रे? मुसलमानाचं कोण आहे? आम्ही फक्त जिवंत असेल तर भारतीय संविधानामुळे. भारतीय संविधान म्हणजे आमचा श्वास, आरक्षण म्हणजे आमचा घास, ॲट्रॉसिटी म्हणजे आमचं पाणी. मला सांगा, श्वासाशिवाय किती वेळ तुम्ही जगू शकाल?
काय खाऊ घातलं या माणसाला?
किती वेळ? एक मिनिटही नाही. अन्नाशिवाय किती दिवस जगाल? महिनाभर. पाण्यासाठी किती दिवस जगाल? दोन दिवस. बंधू आणि भगिनींनो, भारतीय संविधान आमचं श्वास आहे, आरक्षण आमचं घास. आणि ते जर बंद झालं तर तुमच्यावर बंदुकांनी मारायची गरज नाही, बाण गोळा टाकायची गरज नाही, तुम्ही आपोआप मरशाल. कारण श्वासाशिवाय तुम्ही जगू शकत नाही. आणि एवढी विनंती करतो मी, जाता जाता आपल्यासाठी रात्री नाही दिवस आहे वैरायचा आहे. प्रत्येकाने सावध झालं पाहिजे. जिथं जिथं ताईंनी सांगितलं, नांदेडचा मोर्चा कोणाचाही नव्हता, सगळ्या समाजाचा होता. समाज जेव्हा मनावर घेतो तेव्हा ते नांदेडचा मोर्चा झाला. कोणी त्याचं श्रेय घेऊ नये, मी त्या मोर्चामध्ये होतो. नो बॅनर, नो पक्ष, नो गट, नो तट, फक्त नेतृत्व समाज. जेव्हा समाज पुढे येतो, आमच्या मुस्लिम बांधवांनी नांदेडला दाखवून दिलं, नेत्यावर कोणाचाही विश्वास नाही आणि त्यांचं श्रेय कोणी देऊ नये. अरे द्यायचंच असेल श्रेय तर बाबासाहेबांच्या समाजाला देऊन टाका. आणि मी सांगितलं, आपल्यासाठी रात्री नाही दिवस हे वैराचा आहे. एक मिनिटाचा एंड करतो. सुंदर उदाहरण, अठरा वर्षाची पोरगी, एकुलती एक, लग्न झालं, लग्न झालं, नवऱ्याच्या घरी गेली, दिवस गेले, शेवटचा फोन आला, म्हणे बाईला दिवस गेले. आई आणि वडिलांना चांगलं वाटलं. एकुलती एक पोरगी होती, तळ हातावरल्या फोडासारखं तिला वागविलं. पोरग नव्हतं. जेव्हा पोरीचं लग्न झालं, भला मोठा बंगला, घर भूत बंगल्यासारखं वाटू लागलं. आई आणि वडील विचार करू लागले, एकुलती एक पोरगी गेली सोडून.
तेव्हा तरी माझ्या लेकराला बाळ होईल आणि त्याला घेऊन येईल, बोटाला धरून फिरवेल, अंगाच्या पाण्यात बसवेल, जिलेबी खाऊ घालेल, बच्चे खाऊ घालतील, असा आजी आणि आजोबा विचार करू लागले.
आता ते बरं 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 बरं.
फोन आला, दिवस गेले, सांगितलं नऊ महिने लागले, वाट बघतायत.
हे कार्यक्रम चालू आहे बाई आता. पहाटे झाडून द्यायला पहाटे.
तितक्यात फोन आला, लवकर या, बाईची तब्येत सिरियस आहे. आईच्या हृदयाचे ठोके वाढायला लागले, ठक ठक ठक.
आता काय करावं येऊन आता आम्ही.
आई थरथर थरथर कापायला लागली. अरे एकुलतं एक लेकरू माझं, तर हातावरल्या फोडासारखं त्याला मी जगविलं, ते जर मला सोडून गेलं तर आम्ही नाही जगू शकणार रे.
हो, भाषण चालू आहे. अहो ते ते हॉटेलकडे गेलते तिकडं.
आई रडते, दोन्ही डोळ्यामध्ये आसवांच्या धारा.
त्या एक दारू पिऊन म्हणजे पोलीस
परत सांगितलं लवकर या, भेटे होणार नाही.
आणि मी इकडे कार्यक्रम कार्यक्रमाला आलो, ते तिकडे गेले.
आई आणि वडील लगबगीने गेले दवाखान्याला.
अरे भाऊ या लवकर तिथून.
दरवाजा पशी गेले, दरवाजा लावलेला. ऑपरेशन थिएटर मध्ये मुलगी, डॉक्टर बाहेर आले. आईने धरलं, साहेब माझ्या पोरीला काय झालं, जिवंत आहे की नाही?
हो ना, मग आता दारू पिता काय किती का माहीत नाही का बाई कसं आहे ते.
डॉक्टर काही बोलत नाही. आईच्या हृदयाचे ठोके वाढले. सांगा ना डॉक्टर, माझी पोरगी जिवंत आहे की नाही? डॉक्टर बोललेच नाही.
हो हो हो, बरोबर आहे ना.
आई बेहोश पडली.
मग आता जीव वाचवावं लागेल ना.
तेव्हा मात्र डॉक्टर बोलले, आई लवकर सांगा, बाईचं पोरग आडवं आलेलं आहे, लेकराला मारायचं का त्याच्या आईला?
मला मला म्हणले नाही की बा मी येतो आणि मला हे काहीच नाही.
तडकून आई उठली, काय डॉक्टर साहेब काय बोलता, बाईचं पोरग आडवं आलं, बाळाला मारावं का लेकराला?
बरोबर आहे. आमचं काही आता सगळं कार्यक्रमात गेले ते जाऊन
डॉक्टर साहेब कोणाला मारावं?
काय पहाटे झाडून द्या, पहाट पहाटे झाडून द्या आता त्याला.
अरे बाळ आहे आमचं, लेकरू पोरगी आमची, डॉक्टर साहेब कोणाला मारावं? त्या लेकराला वाटत नसेल जन्म घ्यावं, सुंदरस जन्म घ्यावं, आजी आणि आजोबाच्या बोटाला धरून फिरावं.
हा, पहाटे झाडून द्या म्हणलं त्याला जायला. लय मार असलं तर मग पाठवून देतो पोराला.
डॉक्टर साहेब काय सांगावं?
हो.
तेव्हा डॉक्टर साहेब म्हटलं, लवकर विचार करा, बाई जाईल आणि पोर लेकरूही जाईल.
नाही नाही, आता नका झाडू.
शेवटी तोच निर्णय घेतला. शेवट माझा ऐकत, शेवटी तोच निर्णय घेतला.
इथे गाडीच नाही ना भाई, ते ऑटो ऑटो भाड्याने दिलं पाहिजे.
जगामध्ये जेव्हा जेव्हा बाळ आडवं आलं, सगळ्यांनी एकच निर्णय घेतला. आतापर्यंत जगामध्ये असं एकही उदाहरण नाही की बाळाला वाचवा आईला मारावं.
हो.
ऐकलं तुम्ही? कोणी सांगलं बाळाला वाचवा आईला मारावं?
हा, काय हो?
करेक्ट, बरोबर आहे?
अहो का नाही हो. नको नको.
बाई, ते बेन बघा कसं, मी दुःखाचा प्रसंग आहे. ते काय प्रॉब्लेम असतात तो आमच्या इकडे पोरगा असंच आहे, त्याला सवयच आहे. कुठे गेलं काय झालं, पोरग पास झालं. आता एक हसायचं कारण, काय झालं, ऑटो घेतला. काय झालं, बाईला पोरग झालं. एकदा एका घरची पोरगीच पळून गेली. ते तिथे गेलं, काय झाली, पोरगी पळून गेली. सात आठ भाऊ असं हल्लं त्याला ऍडमिट करावं लागलं.
बोलले डॉक्टर साहेब कुणाला मारावं? पोरगी आमची आणि लेकरू यांचं. डॉक्टर म्हणतात लवकर सांगा, दोन्ही मरतील. उरावर दगड ठेवून, हृदयावर दगड ठेवून आई आणि बापाने निर्णय घेतला, जगातल्या सर्व मने बाळाला मारून टाका. का हो, बाळाचा काय दोष होता? त्या बाळाला वाटत नव्हतं जग बघावं. त्याचं कारण एवढंच, जगातल्या प्रत्येक माणसाला माहित आहे, एक बाळ जरी मारलं ती जर आई जिवंत असेल, उद्या एक नाही पाच बाळ पैदा होतील. परंतु बाळाला जर वाचलं, जगातलं कोणतंही बाळ आईला पैदा करू शकत नाही. म्हणून बंधू आणि भगिनींनो, समाजाला विकणारे, समाजा नावाच्या दलाली करणारे यांच्यामुळे समाज धोक्यात आलेला आहे. हे जर आलेले असतील, आडवं बाळासारखं कापून टाका. याला जर नाही कापून टाकलं तर उद्या तुमचा समाज जिवंत राहणार नाही. हे ते जर मेलं, समाज जर जिवंत राहिला आणि उद्या एक नेता नाही शंभर नेते पैदा करतील. ही या समाजात ताकद आहे, आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि समाजावर अन्याय अत्याचार होत असेल तिथं बाबासाहेबांचं देणं म्हणून आपण सर्वांनी भारतीय संविधान वाचवण्यासाठी आणि ॲट्रॉसिटी वाचवण्यासाठी आपण सर्वांनी एक व्हावं एवढी विनंती करतो. आणि परत एकदा मी सर्वांचं अभिनंदन करतो की आपण एवढ्या कंडिशन मध्ये टाचणी पडायला साथ आवाज यावा एवढ्या शांततेने भाषण ऐकलात त्याबद्दल मी आपलं सर्वांचे आभार मानतो. मी दिदीची माफी मागतो. ऍक्च्युली मी त्यांच्या कारण यांनीच ओरड आहे, महिलावर अन्याय, महिलावर अन्याय, हो बरोबर, पहिलाच प्रॉब्लेम आहे, महिलावर अन्याय, महिलावर अन्याय. तर दिदीने कृपया अन्याय समजून हा अधिकार होता. अन्याय आणि अधिकारामध्ये आपण फरक ओळखता, सांगायची गरज नाही. आपण सर्वांनी ऐकलात. आमचे मदन भाऊ, बाकीचे पत्रकार, आमचे मुस्लिम समाजाचे नेते संगपाल दादा, राजेश दादा, सर्व आमचे शेंबाळ पिंपरीचे भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते, सगळ्या पाच सात जिल्ह्यामध्ये मी नाव घेणार नाही. भीम टायगर सेनेमध्ये सत्कार आणि नाव चालत नाही. ज्याला नावाची अपेक्षा असेल त्यांनी भीम टायगर सेनेमध्ये निघून जावं अशी विनंती करतो. आणि संगपाल दादा व सर्व शेंबाळ पिंपरीच्या कार्यकर्त्याच्या वतीने चांगला कार्यक्रम घेतला, आपण सर्वांनी त्यांचं जोरदार टाळ्याने स्वागत करा. आणि येणाऱ्या एक तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी दिदीचा कार्यक्रम निवळा तालुका हदगाव इथं आहे. त्याही कार्यक्रमात दिदी आनंदी भारती शेळके यांच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. आणि येणाऱ्या एक तारखेला भीमा कोरेगाव निमित्त फार मोठा कार्यक्रम पुसद आहे, त्याही कार्यक्रमाला आपण सर्वांनी यावं. आणि वीस डिसेंबर इथे भीम टायगर सेनेच्या वतीने बारड तालुका मुदखेड इथे अनिरुद्ध वनकर यांचाही कार्यक्रम आहे, त्याही कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अब्दुल कलामचा, वसंतराव नाईकांचा, बिरसा मुंडांचा, अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्याबाई होळकरांचा. जय भीम, जय भीम टायगर सेना.